Because खूप माउथ पब्लिसिटी होती की हा क्लास खूप डिसिप्लिनमध्ये असतो, डेली टेस्ट असते.
मेरे पेरेंट्स ने मुझे बहुत बोला, फिर भाई बहन भी यहीं पे सीखे तो मुझे आना ही पड़ा.
यहाँ का सिस्टम एकदम अलग है और अच्छा से पढ़ाते हैं.
क्षितिज क्लास हा घरापासून जवळ होता आणि मला येण्या जाण्यासाठी तो सोयीस्कर होता, त्यामुळे मला अभ्यासावर जास्त वेळ फोकस करता येत होता.
Because area में जितने भी टॉप आए हमारे, उन लोग सब क्षितिज से थे तो
मी दहावीत सुद्धा क्षितिजमध्येच होतं, मग तो विश्वास सुद्धा माझ्या मनात होता. जर अकरावीत जेव्हा कॉमर्स निवडलं तेव्हा पहिल्यांदा डोक्यात आलं ते क्षितिज.
माझी ताई अगोदर इथे होती आणि कमी फीज आणि क्वालिटी एज्युकेशन क्षितिज क्लासमध्ये मिळते.
सबके पास से सुना था, if you want to score good best then join Kshitij.